नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथील आजचे म्हणजे दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीसचे कांदा बादर भाव मित्रांनो आज पारनेर येथे एकूण एकतीस हजार दोनशे चौसष्ट कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती त्यामध्ये काही सुपरलॉटला दोन हजार पाचशे रुपयांपासून दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळालाय तर एक नंबर क्वालिटीचा कांदा दोन हजार दोनशे रुपयांपासून दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे दोन नंबर क्वालिटीचे कांदे एक हजार सहाशे रुपयांपासून दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकलेत तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार शंभर रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे चार नंबर क्वालिटीचा कांदा पाचशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि गोल्टी कांद्याला एक हजार चारशे रुपयांपासून एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तर नेवा शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान